काढण्यासाठी आपल्याला शासन तयार होईल असं आपल्याला शासनाला मजबूर करायचं आहे. आणि कारण आपल्याला राहिलेला मुद्दा आहे आपला आरक्षणाचा, तो फक्त सगळे सोयरे हाच राहिलेला आहे. कारण बऱ्याच वेळी आपल्या या आरक्षणामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि या कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून मराठा समाज जवळपास 50 ते 60% या ओबीसी प्रवर्गामध्ये गेलेला आहे. आपण जे काही आंदोलन करतो आहोत तो काही आपल्याला शासनाला वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला काही आरक्षण द्यावं अशी काही आपली इच्छा नाही. संवैधानिक स्वरूपामध्ये आपल्याला हे आरक्षण मिळण्यासाठी जास्तीत जास्त संख्येनं या अंतरवाली सराटी या ठिकाणी जायचं आहे आणि प्रत्येकाने प्रार्थना करायची आहे की आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या तब्येतीची या ठिकाणी तब्येतीसाठी ईश्वराकडे प्रार्थना करायची आहे. या ठिकाणी मी एवढं सांगतो की आपल्याला हे जे आंदोलन आहे ते आंदोलन संविधानिक मार्गाने आपल्याला जोपर्यंत आपला शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या मराठा घटकापर्यंत आपल्याला ओबीसी कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला चालू ठेवायचं आहे. भले या ठिकाणी आपल्याला अनंत अडचणी येतील, कारण आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च प्राधान्य राजकारणाला असते. प्रथम आपल्याला असते मराठा बांधव आपल्या अंगावर आले, मराठा नेते आपल्या अंगावर घातले, त्यानंतर वंजारी समाजाला आपल्या अंगावर घातलं, त्यानंतर आता धनगर समाज जो की बहु महाराष्ट्रामध्ये मराठ्यानंतर बहुसंख्य असा समाज आहे त्याला अंगावर घालण्याचं काम करत आहे. परंतु बऱ्याच प्रमाणात आता लोक जागृत होत आहेत आणि त्याप्रमाणे लोक जागृत होऊन त्यांनी मराठा समाजाला विविध स्तरातून या ठिकाणी या कुणबी प्रमाणपत्रासाठी ओबीसी प्रवर्गासाठी भरपूर प्रमाणात पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. फक्त थोडेफार कोले कुत्रे जे आहेत या ठिकाणी विरोध करत आहेत, थोडे त्या ठिकाणी पैशाच्या स्वरूपामध्ये त्यांचं डील होत आहे म्हणून ते करत आहेत. भले असो, त्यांच्याकडे सगळ्यांनी दुर्लक्ष करून आपलं हे आंदोलन जास्तीत जास्त प्रमाणात हे आपल्याला शेवट करायचं आहे आणि लवकरच आशा करूयात की आपण या आंदोलनाचा शेवट खूप गोड पद्धतीने व्हावा. आणि विशेष करून तरुण वर्गांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे, आपण थोडा आपल्याला संयम बाळगायचा आहे. कारण आपण बघितलं असेल की पाठीमागच्या जबाबदार प्रकरणामध्ये असेल किंवा रस्ता रोको प्रकरणामध्ये असेल, पोलीस प्रशासनानं विनाकारण बऱ्याच तरुणावर गुन्हे दाखल केले आहेत आणि गुन्हे दाखल झाले म्हणजे ज्याचं शिक्षण चालू असेल, म्हणजे ज्याच्यासाठी आपण आंदोलन करतो त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तर आपल्याला ते परवडत नाहीत. म्हणून सर्व तरुण मित्रांना, तरुण मराठा बांधवांना विनंती आहे, जे की शाळकरी आहेत त्यांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आपल्याला शेवटपर्यंत न्यायचं आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असेल किंवा त्यांचा आदर्श असेल, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्यानंतर अहिल्याबाई होळकर असतील, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या विचाराला धरून आपले हे आंदोलन आतापर्यंत आपण पुढे घेत आलेलो आहोत. आणि यानंतर निश्चितच आपल्याला या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त यश कसं संपादन करता येईल आणि आपलं आंदोलन यशाकडे घेऊन त्याचा शेवट आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करायचा आहे. आताच आपण एक व्हॉट्सअपवर मी बातमी बघितली की जे का गुर्जर असतील राजस्थान आणि गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं तिथलं आंदोलन हाताळणी केली, एक भाजपचा सत्तामधला जो राष्ट्रीय नेता आहे त्यांनी त्यांचं वक्तव्य आहे, तर बातमी आहे की त्या पद्धतीने आपण हे आंदोलन मोडीत काढू. पण तेव्हा त्यांना माहिती आणि आपल्याला माहिती की आंदोलन मोडीत काढायला मराठा आहे, मराठाच आहे, मराठा म्हणजे मराठाच आहे, हे त्यांनाही ठाऊक आहे. ज्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज नुसतं नाव घेतलं तर अमेरिकेपर्यंत किंवा जगातल्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलास तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा असेल किंवा शूरवीरपणा असेल त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने ओळखला जातोय. त्यामुळे निश्चितच कुठल्याही बळीला, कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपलं हे आंदोलन सातत्याने चालूच राहील आणि चालूच ठेवू. एवढ्या या ठिकाणी बोलतो. सर्वांच्या ठिकाणी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद जिजाऊ, तुम्ही आम्हाला सखोल असं मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर कोत्रीवाडी इथून मी रुद्रा वारेटला विनंती करतो की त्यांना मार्गदर्शन करावं. एक मराठा, एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की! एक मराठा, एक मराठा. सर्वप्रथम मी सरकारला हात जोडून विनंती करतो की तुम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनाकडे लक्ष द्या आणि वेळीच काय ते तोडगा काढा. जरांगे पाटलाच्या जीवाला जर काय झालं तर फडणवीसला वाटत असेल मी जिवंत राहील, काय करेल, तुला उभा फुकून दिला जाईल, उभा. आणि आखे हाके तू काय झाडझुड गप्पा आणतो, एसीच्या ह्याला बांधून मारलं जाईन आणि काय केलं जाईन. अरे झाट्या, तुला तुकडे करून तुकडे करून असे फेकून देतो कुठे. आम्ही कायदा कानून चालतो, संविधानाला मानणारे माणसं आहेत, पण तुम्ही असं जर डिवचिलं तर बाबा काय खरं नाही. एकदा बिघडलं की संपलं. आणि ते टकला अमित शहा जेवण काय.
तुला कळेल आता येणाऱ्या काळात काय होणार आणि काय नाही. तर तुम्हाला काय वाटायलंय की तुम्ही लय शहाणे आहेत, तुम्हाला लय कळतं, तुम्ही लय मोठ्या राजकारण आहे, ते शेतकरी सगळे वेगळे लोक आहेत, त्यांना काय कळत नाही काय नाही. पण तुम्हाला कळेल येणाऱ्या काळात काय होणार आणि काय नाही. तर आपल्याला जास्त काय बोलता येत नाही.
हा, लय बोलला दादा, असं कसलं बोलायचंय?
आपल्या काळात शिव्याच निघतात, त्यांचं नाव निघलं, त्याच्यामुळे मी दोन
जसं रुद्रा काकांना आता मार्गदर्शन केलं, त्या प्रत्येक युवकाच्या भावना आहेत त्या मान्य आहेत, पण मनोज दादानंच आपल्याला आदेश दिलाय की कुणीही काही कुठं गालबोट लागेल असं काम करायचं नाही, कारण की हे आंदोलन शांततेत चालू आहे आणि हे आंदोलन शांततेतच आपल्याला पार पाडायचंय.
तिकडून हे बरं का. हा, काय कॅमेरा त्यांचा. हो.
यानंतर भोप्यामधून मी श्रीराम लंगे यांना विनंती करतो की त्यांना आम्हाला मार्गदर्शन करावं. श्रीराम लंगे. हे आंदोलन मनोज दादांना आपल्याला आदेश दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा आंदोलन शांततेत पार पाडायचं आहे. आपली ही लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली, त्याच्यामुळे सर्व युवकांना विनंती आहे सगळ्यांना शांतता आणि संयमाने ठेवा.
सरळ जरा, सरळ सरळ.
आतापर्यंत आपलं चाललेलं जे आंदोलन आहे ते आंदोलन आपलं असं शांत रीतीने करायचं आहे. आपला संयमाचा अंत, आपल्या संयमाचा अंत बघण्यासाठी भरपूर लोक तयार झाले आहेत, पण आपल्याला तो आता अंत दिसू द्यायचा नाही. आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या शब्दात बोलून दाखविण्यापेक्षा आपण वेळ आल्यावर त्या त्या सगळ्या भावना आपल्या आपण आपल्या कृतीतून दाखवणार आहोत. पण त्यासाठी आपल्याला आता मनोजदादांचे आदेश दिलेले आहेत, शांतता आणि संयमाच्या त्याच मार्गाचा फक्त अवलंब करायचा आहे. नाहीतर असले किती हाके फुके झाके किती झाके किती जरी आले तरी एक मराठा लाख मराठा असा कोणी माणूस त्याला कमी पडणार नाही. पण पोलीस प्रशासन आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण कुठल्याही कायद्याचं उल्लंघन करणार नाहीत आता मी माझ्या वतीनं सगळ्यांना मी विनंती करतो आणि दोन शब्द बोलले त्याच्याबद्दल सगळ्या संयोजकाचे आभार मानतो.
तर मी कुप्यामधून श्यामभाऊ सावंत यांना विनंती करतो त्यांना आम्हाला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
गमछा आहे का गमछा?
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आपण आज इथं तेलगाव इथे रस्ता रोको केलेला आहे.
दादा
तर सर्व मराठा समाजाने जसा मनोज दादाचं स्वप्न आहे की समाज एकजूट राहावा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा असंच एकजुटीनं त्यांच्या निस्ता हाक मारता मारता लाखो मराठे रस्त्यावर यावं, त्या उद्देशानं आज त्यांची तब्येत उपोषणाचा 9वा दिवस आहे, त्यांची तब्येत एकदम खालावलेली आहे. शासनाने त्यांचे उपोषण सोडून मराठा कुणबी, कुणबी मराठा असा GR करून सर्व मराठा समाजाला आरक्षण द्यावे ही शासनाला विनंती आहे. आणि शासनाला वाटत असेल आम्ही ह्या समाजामध्ये भांडणं लावू, पण गाव लेवलला ओबीसी समाज, मराठा समाज, SC समाज, सर्व समाज आम्ही एकच आहेत.
हो
त्यांच्या सुखादुखामध्ये आम्ही जातो, आमच्या सुखामध्ये ते येतात.
नाही हो, त्यांना विचारा.
हे शासनानं राजकारण करू नये आणि समाजामध्ये भांडणं लावू नये, पण ह्याचे परिणाम शासनाला भविष्य काळामध्ये भोगावं लागते, हे बी त्यांना विसरू नये.
तिथलंच आहे काय? ते सीएम
सर्व बोलतो दोन शब्द सांगतो.
धन्यवाद श्यामभाऊ, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर बाबळगावमधून मी संदीप लाटे यांना विनंती करतो की त्यांना आम्हाला 2 मिनिटात मार्गदर्शन करून त्यांचे मनोगत व्यक्त करावे. संदीप लाटे.
गीतेचं पण घ्या बरं का. गीतेश कोण आहे कुठे तर गीतेश बरं आहे.
यानंतर लोणवमधून मी विजूभाऊ मोरे यांना विनंती करतो, त्यांना मार्गदर्शन करायला. विजूभाऊ मोरे.
जगदीश काकाला बोला घ्या.
नाही, शेवटला आहे त्यांना.
नाही, ते बोलणार आहे ते पण नंतर.
कोण आहे ते?
आधी आधी बारके बारके बोलायचे.
जगदीश एकदम शेवटला घ्यायचं काकाला.
येईल बोलवलं, बोलिले बोलिले.
ते असले तर मग दुसरं घ्या.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा.
आज दादाला 9वा दिवस झालेला आहे. आपण पूर्ण मराठा समाजाने त्याला साथ दिलेली पाहिजे. प्रत्येक गावागावातून मराठा आलेला आहे. इथं शांततेत हे चालू आहे. एवढं काय मला हे होत आहे. एक मराठा.
गीतेशला घ्या. गीतेश, गीतेश आगे. दादा, गीतेशला बघू घ्या. गीतेश.
यानंतर किती सागे मार्गदर्शन करतो.
हं? नाही.
आरक्षणाचे जनक राजे शाहू छत्रपती,
मी आक्रमक भूमिका माझी, मला असं नाही.
राष्ट्रीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना मी प्रथमतः अभिवादन करतो.
ते लवड्या
आणि गेल्या 13 महिन्यापासून हे मराठीच्या प्रश्नावर जे आंदोलन चालू आहे त्या मनोज दादा जरांगे पाटील यांना मी नतमस्तक होतो, कारण की मराठा समाजात अत्यंत दरी पडलेली होती मधल्या काळात. त्यानंतर जरांगे पाटलांनी सर्व समाजांना एकत्र आणून या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा, जी आपली रास्त मागणी आहे 50%च्या आतमध्ये, त्या मागणीची या ठिकाणी शासनाने दखल काही प्रमाणात घेतलेली आहे. पण जे राहिलेलं यश आहे आपल्याला सगळे सोयरे ते देण्यासाठी आपल्याला वारंवार ते आपल्यावर डाव टाकत आहेत. पण त्यांना बी माहित नाही आपला गुरु कच्च्या आपल्याला एक निपट फुटेची मेट या ठिकाणी भेटलेली आहे, कारण की त्यांनी अनेक प्रयत्न केले या आंदोलनात मोडीत काढण्यासाठी.
खैरे.
लोकसभा निवडणुकीत त्यांना पराभव पचावा लागला. त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण असेल अनेक योजना काढल्या, पण अनेक योजना काढून त्यांना काहीच फरक पडणार नाही, कारण की त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण की त्यांनी आता जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पण मराठा समाज आता हुशार झालेला आहे, कुठल्याही आमिषाला भांडणाला याला बळी पडणार नाही, कारण की जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे कुणाला जास्त महत्व देऊन त्याला मोठं करू नका, कारण की आपलं जे आंदोलन आहे आपल्याला ते पुढे न्यायचं आहे. आणि हे जे काही इतर समाजातले जे काही आंदोलक बसवले आहेत ते कोणी बसवले ते आपल्याला माहीतच आहेत. आपल्या इथल्या गृहमंत्र्यांना इतका नाद आहे जाती जातीवर जाती जातीत भांडणं लावायचा, धर्माधर्मात भांडणं लावायचा, पण त्याला कदाचित गावगाड्यातला 18 पगड समाज या ठिकाणी बळी पडणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद. नंतर मी लांबेवाडी इथून विष्णू बाप्पा कापसे यांना विनंती करतो, त्यांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना
विनंती आहे की त्यांना आपलं मनोगत 2 मिनिटात करावं ही सगळ्यांना विनंती आहे.
हॅलो, मला काही बोलता येत नाही पण बोलणार आहे मी, बरं का. मला बोलता येत नाही पण बोलणार आहे, कारण बोलावं लागतंय आता, जो बसून जमणार नाही. सकल मराठा समाजाच्या वतीने तेलगाव या परिसरामध्ये आज जे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे, मनोज दादा जरांगे यांच्या पाठिंब्यार्थ या ठिकाणी जे आंदोलन ठेवलेलं आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आमचं एक छोटंसं गाव आहे लहामेवाडी, या लहामेवाडी गावातून 150 मोटरसायकलची रॅली या ठिकाणी या रस्ता रोको आंदोलनामध्ये या ठिकाणी आम्ही सामील झालेलो आहोत. मित्रांनो, मला सांगा, गेल्या वेळेस आपल्याला या शासनाने 10% आरक्षण दिलं, त्याला कोर्टाने चॅलेंज केली, ते काही टिकलं नाही. नंतर मनोज दादा जरांगेने आम्हाला ओबीसी मध्ये सामील करा म्हणून या ठिकाणी पुन्हा आज 13 महिने झाले लढा चालू आहे, तरी या सरकारला जाग येत नाही. परत परत सरकार हे वरचं 50% वरचं 10% आरक्षण देऊन केवळ मराठा समाजाचे डोळे दाखवण्याचं काम करतंय, गाजर दाखविण्याचं काम करतंय. आता काय मराठा समाज काय एवढा वेडा राहिलेला नाही. तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर मराठा समाजाला
ओबीसी मधूनच.
आमचे योद्धा मनोजदादा पाटील ज्यांनी तुमच्या समोर मागण्या मांडलेल्या आहेत किंवा 50% कुणबी प्रवर्गातून तुम्ही सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करा, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण द्या, जे काही लोक सगळं मराठा समाज असेल त्यांना आरक्षण द्या आणि ते घेतल्याशिवाय आम्ही महागार हटणारच नाहीत. अहो किती वेळ झाला आता वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्या अंगावर घातले आणि आपलं आंदोलन मोडीस काढण्याचा प्रयत्न केला. हे सरकारच करीत आहे, सरकारामधले काही बांडगुळ करीत आहेत. अहो खरं सांगा, यांचा अर्थ आता मला सांगा, आपल्यावर विरोधामध्ये आता धनगर समाजाला पेटील. अहो धनगर समाजाचा आपला अर्थार्थी काय समज आहे? NTC प्रवर्गामध्ये त्यांचं आरक्षण राखीव ठेवलेलं आहे आणि त्यांना आपल्याला आपल्या अंगावर घालायचा प्रयत्न केला का? तर मराठी समाजाच्या नंतर धनगर समाज मोठा आहे आणि हे ह्यांना भेईन, पण मराठा समाज भेणार नाही. मराठा समाज ज्या ठिकाणी आडवा येईल, जे आडवा येईल त्याला खणण्याची ताकद मराठा समाज ठेवतोय. पण जरांगे पाटीलाच्या जे सांगितलेलं आहे की बाबा आपल्या आंदोलनाला कुठेही गालबोट लागलं नाही म्हणून मराठा समाज शांत आहे. जर जरांगे पाटलाने जर आदेश दिला तर बघा काय होईल. हा, तर इथंच नाही, हे अख्ख्या बीड जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा समाजासाठी जे हितामध्ये जे आंदोलन होतील त्या आंदोलनामध्ये आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. 13 महिने झालं सरकार आमच्या लेकरांचे आहो मला सांगा, आज 9वा दिवस आहे जरांगे पाटलाचा उपोषणाचा. 13 महिन्यामध्ये किती उपोषण झाले, 9वा दिवस आहे. आज अन्न नाही, पाणी नाही, काय नाही. त्यांच्या डोळ्याला टाळ्याला जीभ चिटकती. आमच्या गावातून आज 4-4 5-5 गाड्या रोज जातात. पण जरांगे पाटलाच्या जर जीवाला काही धोका जर झाला तर याची सर्वस्व जबाबदारी शासनाची असेल. त्यानंतर लोकसभेमध्ये तुम्हाला जे केलं का तुम्हाला तेच पुन्हा विधानसभेमध्ये होणार. हा, नंतर तुम्ही असं समजू नका लाडकी बहीण काढली काय केलं. अरे लाडकी बहीण कुणामुळे काढली? जरांगे पाटलामुळे काढली मतदान घेण्यासाठी. हे आम्हाला कळत नाही का? तुम्हाला विधानसभेमध्ये सुद्धा तुमची जागा दाखवू. जय हिंद, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला असं मार्गदर्शन केल्यानंतर. यानंतर बाबळगावमधून माऊली महाराज जगताप हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्वप्रथम सकल मराठा समाजाच्या वतीने आज तेलगाव या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज रस्ता रोकोचा आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठी एवढ्या पावसातही सर्व मराठा समाज उभा आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अरे मराठ्यांसाठी पाऊस वारा काहीच करू शकत नाही आणि या मनोजदादाच्या पाठीमागे सर्व मराठा समाज आहे, असाच राहणार आहे शेवटपर्यंतही. आणि या सरकारला एक विनंती आहे की आज पाटलांच्या उपोषणाचा 9वा दिवस आहे. 9वा दिवस असूनही सरकार याकडे दुर्लक्ष का करीत आहे? तरी लवकरात लवकर उद्याचा दिवस उजेडेपर्यंत सरकारने निर्णय घ्यावा आणि ज्या पाटलांच्या मागण्या असतील त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या, हीच सरकारला एक विनंती आहे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. यानंतर आपल्याला उपळीतून रामदास ढगे हे आपल्याला मार्गदर्शन करतील. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सर्व समाज बांधवाप्रती नतमस्तक होऊन आज तेलगाव या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्रित झालेला आहे. याचे कारण आनंद उत्सव नसून अनेक अडथळे पार करून भीती ना मुळी कशाची गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जवाब देती जिभा.
आम्हाला ऊन वारा पावसाची भीती नाही. या ठिकाणी समाज बांधवांना आपण हे सांगू इच्छितो की बाबांनो, मराठा समाज हा देशाच्या पातळीवरती सर्व समाजाचं रक्षण करणारा समाज आहे. परंतु आज अशी परिस्थिती येऊन ठेवलेली आहे, इतरांना देता देता देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, परंतु मराठा समाजाचे या ठिकाणी घेता घेता घेणाऱ्यांनी हात घेतले, अशी ही परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. परंतु तू या परिस्थितीला घाबरला तो मराठा कसला, टाकला पाय मागे न घ्यावा, मर्द मराठा म्हणावे त्याला, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी सह्याद्री सारखा छावा या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी पडलेला आहे, परंतु हा समाज जागा करण्याचं काम ह्या वाघाने केलेलं आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी फाटे पाडण्याचं काम सरकार करत आहे, परंतु कितीही फाटे पाडले तरी या ठिकाणी अंकुर फुटतात, या ठिकाणी पाते फुटतात. हे काम मराठा समाज या ठिकाणी करणार आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घाबरण्याचं कारण नाही. आपण ज्याप्रमाणे ऊन वाऱ्यामध्ये या ठिकाणी अहोरात्र रस्त्यावरती येत आहोत, अशाच प्रमाणे ज्या ज्या वेळेस आपल्याला हाक येईल त्या त्या वेळेस हाकेला वळ देऊन आपल्याला रस्त्यावरती उतरायचं आहे. आपण भरपूर इतर समाजासाठी केलं, परंतु आता आपल्याला काहीतरी आपल्या स्वतःसाठी करण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी आपण करायचं आहे. वेळोवेळी ज्या ज्या आदेश येते त्या त्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी आपल्याला आपल्या आपल्या हक्काचं काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी आपल्याला अहोरात्र झटायचं आहे. आणि ही झटाझटी इतरांसाठी न करता आता स्वतःवरती वेळ आलेली आहे. ही वेळ घालवण्याचं काम आपल्या माध्यमातून, आपल्या प्रत्येकाच्या माध्यमातून झाली पाहिजे. जरांगे पाटलाचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला इतर ठिकाणी कुणाला दोष द्यायचा नाही. या सरकार आपल्याला खेळवण्याचं काम करत आहे, परंतु येणाऱ्या काळात ह्या सरकारला ह्याची किंमत मोजावी लागेल. ती आपल्याला म्हणून दाखवायची नाही आणि करणीला चुकायचं नाही. इथून पुढे आपण तोरणातून वाचन केलेलं आहे आणि वेळोवेळी त्यांना कुरवायला आहे, पण या ठिकाणी ज्या अर्थी आपण कुरवायला आहे इथून पुढे कुरवायला जाणार नाही. काहीतरी हक्काचं आमच्या लेकराबाळासाठी काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी ही अंतिम टप्प्यात आलेली लढाई आपण काहीतरी बोलून, अगर त्यांना तर हेच पाहिजे आहे की हा समाज बिथरला पाहिजे, हा समाज रस्त्यावरती येऊन यांनी दंगेमस्ती केली पाहिजे आणि ह्याला कुठेतरी गालबोट लावलं म्हणजे जे गुजरांचे हे आंदोलन ज्या प्रमाणे दडपले आहे त्या दडपण्याचं काम या सरकारला करायचं आहे. परंतु मराठा हा शूरवीर असताना आता डोक्याने पण हुशार झालेला आहे. हे काम मराठा समाज खपवून घेणार नाही. आपल्या लेकरांना सांगेल बाबा पदरात पाडून घ्यायचंय तर आपण सामंजस्यानेच हे काम करायचं आहे. त्यांनी हाक्या फुक्या कितीही बसवलेले असते, परंतु आपल्याला त्यांच्याकडे दुर्लक्ष करून जरी हाकेच्या अंतरावर असले तरी त्यांच्या हाकेला आपल्याला ओ द्यायची नाही आणि त्यांना दुर्लक्षित करून आपल्या पदरात ह्या ठिकाणी पाडून घेण्यासाठी आपल्याला जो जरांगे पाटील आदेश देतील. पण आम्हाला एकाच ह्या गोष्टीचा वाईट वाटतं की आमचा छावा सलग 9 दिवस झालं या ठिकाणी बिना अन्न पाण्याचं ह्या ठिकाणी तळमळत आहे, तरी ह्या शासनाचं आणखी लक्ष गेलेलं नाही. निश्चित शासनाला या माध्यमातून विनंती करतो, आमचा अंत पाहू नका. आम्ही जर खवळलो तर तुम्हाला हे सागर अथांग सागर हा पेरणार नाही, हे तुम्ही ध्यानी मनी घ्यावं व आमच्या छाव्याला या ठिकाणी कुरकुटण्याची संधी द्यावी. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर चिंचाळेहून संदीप माने हे मार्गदर्शन करतील. संदीप माने.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आणि आपलं दैवत ज्याने कित्येक वर्षापासून आपल्या समाजासाठी एक संघ करण्यासाठी आपलं आयुष्य पणावलं, घरदार सोडून आपल्या समाजासाठी उभा राहिले ते मनोजदादा जरांगे पाटलाच्या चरणी नतमस्तक होऊन ज्या ज्या महापुरुषांनी सर्व महामानवासाठी आपल्या सर्व बहुजन समाजासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व महामानवांना वंदन करून आज मी दोन शब्द सांगतो, तेवढं ऐकून घ्या. आज जरांगे पाटला 9 दिवस झालं अन्न पाणी त्याग करून बसलेले आहेत त्यांच्या या. आणि आम्ही जर ठरवलं तर गावा वेशीवर टांगू. अरे हाके, तुझा बाप एक आणि माय नेक असेल तर एका गावात तुला करून असं एक कोणत्या गावात सांग, त्या गावातल्या मी मराठा माणसाला वेशीवर टांगले. अरे तुझा बापच एक नाही, तू का सांगतो रात्री जावा की भात जेवण करतो आणि सकाळी उपोषण करतो काय? व सर्वांनी असल्या फालतू गोष्टीकडे लक्ष न देता पूर्व महापुरुषांना आपण मानतो, पण हे असले हकेनं व ऐकून कुणालाही काही न करता समाजात भांडण लावते काम करीत आहे. धनगर समाज पुरे आपल्या मराठा समाजाच्या पाठीमाग आहे.
खाली बसा, खाली खाली बसा सगळे, बसा सगळे, खाली बसा, खाली खाली बसा.